सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन लहान मुलांसाठी एक सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. सन्माननीय उपस्थित शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण सव्वीस जानेवारी साजरी करत आहोत, जी आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि गौरवशाली तारीख आहे. एकोणीसशे पन्नास साली याच दिवशी आपल्या भारत देशाने संविधान लागू केले आणि आपण प्रजासत्ताक राष्ट्र बनलो. या दिवशी आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाला समान अधिकार आणि स्वातंत्र्य मिळाले. आपले संविधान जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचे प्रतीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या संविधानाच्या निर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे हा दिवस त्यांच्या योगदानाची आज आठवण करून देतो. आपण सर्वांनी आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आणि एकतेसाठी काम केले पाहिजे. शिक्षण, स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धन या क्षेत्रात योगदान देऊन आपण देशाची काहीतरी चांगले करू शकतो. शेवटी मी असे म्हणेन की देशप्रेम फक्त सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट पुरते मर्यादित नसावे. देशासाठी नेहमी प्रामाणिकपणे काम करणे हेच खरे देशभक्तीचे लक्षण आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वतन हमारा ऐसा कोई छोड़ न पाए, रिश्ता हमारा कोई तोड़ ना पाए. दिल एक है, एक जान है हमारी, हिंदुस्तान हमारी शान है सारी.